सुप्रभात. तर आज आम्हाला बनवायच्या होत्या लग्नासाठीच्या कुरडया आणि बरेच लोक त्याला कुरवड्या सुद्धा म्हणतात किंवा बरेच काही वेगळे शब्द सुद्धा आहेत. तर चीक बनवण्यासाठी आम्ही पहिल्यांदा 3 दिवस गहू स्वच्छ धुवून 3 दिवस भिजायला घातले होते आणि त्याच्यानंतर तिसऱ्या दिवशी संध्याकाळी मशीनमधून बारीक करून काढले आणि त्याच्यापासून हा पांढरा शुभ्र असा चीक काढला होता. आणि मग दुसऱ्या दिवशी सकाळी हा चीक गाळून कुरडया बनवण्यासाठी आम्ही टेरेसवरती घेऊन आलो होतो. आणि आईंनी तोपर्यंत 5 ते 7 बायकांना बोलवलं होतं हळदी कुंकवासाठी, म्हणजे कुरडया बनवण्यासाठी 5 सवाष्णी लागतात, त्यासाठी त्यांना बोलवलं होतं. तोपर्यंत इथे मोठं पातेलं आणि त्याच्यामध्ये पाणी उकळण्यासाठी ठेवलं होतं. त्याच्यामध्ये मग चवीपुरतं मीठ घातलं आणि त्याच्यानंतर मग आई थोडा थोडा चीक त्यामध्ये घालत होत्या आणि नंतर हटत सुद्धा होत्या दोघी जणी मिळून. यामध्ये सुरुवातीला चीक टाकल्यानंतर थोडासा हलका जातो तो हटण्यासाठी, पण त्यातल्या आपण गाठी मोडत जातो. चीक जसा घट्ट होत जातो ना तसा तो हटण्यासाठी सुद्धा खूप जड होत जातं आणि खूप मेहनतीचं काम असतं बरं का हे बायकांचं. आणि ह्या आम्हाला लग्नासाठीच्या कुरवड्या बनवायच्या, त्यामुळे चांगल्याच बनवायच्या होत्या. आणि आई आणि मम्मी तोपर्यंत इथे चीक बनवतायत, तोपर्यंत मी बाकीची तयारी करत होते. जसं की या कुरड्यासाठी आपल्याला स्वाऱ्या लागतो, बऱ्याच गोष्टी लागतात, तर त्याला तेल लावून ठेवणं वगैरे. आणि तोपर्यंत बायका सुद्धा आल्या होत्या आणि मग चीक हटून झाल्यानंतर थोडंसं त्यावरती झाकण ठेवलं, म्हणजे चीक सुद्धा छान शिजतं आणि आपल्या कुरड्या सुद्धा छान होतात, अजिबात त्याच्या साखळ्या पडत नाही. आणि त्यातली महत्वाची गोष्ट म्हणजे चीक चांगलं शिजणं, नाहीतर आपल्या कुरड्या सुद्धा बिघडतात. आणि लग्न किती पण मोठं असू द्यात, पण हा पारंपरिक पद्धतीचा केलेला जो रुखवत असतो ना, तो लग्नामध्ये मांडला ना तर त्या रुखवताची शोभा अजूनच वाढते. आणि बऱ्याच बायकांना बघा लग्नामध्ये गेल्यावरती अशा पद्धतीचा रुखवत बघायला सुद्धा खूप आवडतं आणि ते दिसायला सुद्धा खूप छान आणि आकर्षक दिसतं. आणि मग काही वेळाने झाकण काढलं, चीक तर छान शिजलंच होतं. मग आईंनी सगळ्या आलेल्या बायकांना हळदी कुंकू लावलं आणि 5 कुरड्या केल्या पहिल्यांदा आणि त्याला सुद्धा हळदी कुंकू वाहून मग आम्ही राहिलेल्या कुरड्या करायला सुरुवात केली. याच्यामध्ये सुद्धा आम्हाला कलरच्या कुरड्या बनवायच्या होत्या, पण त्या आज आम्ही बनवल्या नाहीत, कारण की आम्ही दुसऱ्या दिवशी बनवणार होतो आणि त्याच्यासाठी वेगळी पद्धत वापरणार होतो. तर इथे शेजारच्या काकू सुद्धा मदतीला आल्या होत्या. आणि या गव्हाच्या कुरड्या करायचं म्हणलं ना की याच्यासाठी 4 ते 5 बायका लागतातच, कारण की हटण्यासाठी तर वेगळीच गोष्ट आली, पण याच्यामध्ये चीक गरम आहे ना तोपर्यंतच पटापट कुरड्या घालायच्या असतात, कारण की थंड झाल्यानंतर ते थोड्याशा जड जातात घालण्यासाठी, म्हणून याच्यासाठी काही बायकांची गरज लागतेच. आणि मग सगळ्यांनी मिळून पटापट कुरड्या केल्या. आणि त्याच्यानंतर थोडासा चीक राहिला होता की ज्याच्या आपण कुरड्या करू शकत नाही, त्याच्या आम्ही सांडगे सुद्धा घातले होते आणि ते खूप छान लागतात वाळल्यानंतर. तुम्हाला सुद्धा आवडतात का ते मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि त्याच्या आदल्या दिवशी आम्ही पापड्या सुद्धा केल्या होत्या, त्या वाळवण्यासाठी ठेवल्या होत्या. आणि मग आम्ही कुरड्या 5 वाजता पुन्हा झाकून ठेवल्या आणि दुसऱ्या दिवशी पुन्हा वाळवण्यासाठी आणल्या होत्या. पण त्याच्यामध्ये सुद्धा आम्हाला कलरच्या कुरड्या सुद्धा बनवायच्या होत्या, तर त्यासाठी आम्ही ही आयडिया लढवली होती. पण त्यासाठी आम्ही पहिल्यांदाच फूड कलर आणले होते, जेव्हा आम्हाला पापड्या बनवायच्या होत्या तांदळाच्या तेव्हा, आणि त्यातलेच बऱ्यापैकी कलरसुद्धा शिल्लक होते, तेच कलर आम्ही कुरडयांना देण्यासाठी आणले होते. आणि त्यासाठी मोठा बाऊल घेतला होता, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घातलं आणि पहिल्यांदा बघा केशरी रंगाच्या कुरडया करायला घेतल्या होत्या. तर थोडंसं वाटीभर पाणी घेतलं आणि त्याच्यामध्ये थोडासा हा फूड कलर टाकला केशरी रंग, आणि व्यवस्थित मिक्स केल्यानंतर ह्या पांढऱ्या कलरच्या ज्या कुरडया होत्या त्या व्यवस्थित त्याच्यामध्ये बुडवल्या, डीप केल्या दोन्ही साईडने आणि उन्हामध्ये वाळायला घातल्या. आणि खूप कमी वेळात आणि जास्त कुटाणा न वाढता, जास्त राडा न होता, पसारा न होता एकदम पटकन अशा ह्या कुरड्या कलर देऊन होतात. आणि त्यासोबतच बाकीचा पिवळा कलर आणि हिरव्या कलरच्या सुद्धा आम्ही कुरड्या बनवल्या. या कुरडया आपण 2-3 दिवस व्यवस्थित वाळवून तळल्या तर त्याचा कलर सुद्धा आहे असाच राहतो. आणि तुम्हाला या रंगीबेरंगी कुरडया करण्याची पद्धत कशी वाटते ते मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही सुद्धा या पद्धतीने कलरच्या कुरडया करण्याचा नक्कीच प्रयत्न करा. आणि याच्यानंतर आम्हाला लग्नाच्या शॉपिंगसाठी सुद्धा बाहेर जायचं होतं. तर आजचा व्लॉग मी इथेच एंड करते. भेटूयात पुढच्या भागामध्ये नवीन गोष्टींसह. तोपर्यंत बघत राहा आपला चॅनल आणि नक्कीच आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. चलो बाय.